खरं म्हणजे एक अभूतपूर्व अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली होती, कारण इतका पाऊस एका एकशे अठरा मिलीमीटर पाऊस मला वाटतं चोवीस तास सुद्धा नाही, काही तासात तो पडला आणि बऱ्याच ठिकाणी शेती वाहून जाण्याचे प्रकार घडले, ते कांदे वाहून गेलेत आणि शेतीचं नुकसान झालं. जवळजवळ एकोणतीस हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. अठ्ठावीसशे पेक्षा जास्त मेट्रिक टन कांद्याचं त्यामध्ये नुकसान होऊन गेले झालेलं आहे. हे उद्भवलेल्या परिस्थितीचं खरं म्हणजे मला वाटतं पहिलं असा प्रसंग घडला काही मला वाटतं मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये. आता आपण शंभर टक्के पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत प्रशासनाला. एकदा पंचनामे करण्यासाठी अन्य तालुक्यातील सुद्धा जे तलाठी सर्कल असतील त्यांना सुद्धा आता मी घ्यायला सांगितलंय, म्हणजे लवकर पंचनामे होतील मनुष्यबळ अधिक दिल्यानंतर. त्यात आपल्या पशुसंवर्धन खात्याकडून मोठ्या प्रमाणात मध्यंतरी चारा उत्पादनाचा कार्यक्रम आपण घेतला होता. हे जे दुष्काळ सदृश परिस्थितीचा विचार करताना त्यावेळी आपण एका योजना राबवली, ताबडतोबीनं या सगळ्या प्रभावित शेतकऱ्यांना द्यायचा आपण आता आदेश सूचना दिलेल्या आहेत. आज उद्याकडेच ती कारवाई आपण लगेच करतो.
अ, अतिक्रमण हे एक महत्वाचं अडचण जे आहे तर या नदीच्या बाजूला दिसते, त्याच्या संदर्भामध्ये कायमस्वरूपीचं काही तोडगा निघण्यासाठी काही प्रयत्न?
ते अतिक्रमण खरं म्हणजे ही लागलेली एक मोठी या व्यवस्थेला कीड आहे. नदी पात्रामध्ये अतिक्रमण करणं, नदी पात्रामध्ये घर बांधणं, नगर शहरासारखे ठिकाण सुद्धा ब्लू लाईन रेड लाईन याचा कोणी विचार केला नाही आहे. आता एकदा ही परिस्थिती एकदा ही काही उद्भवलेल्या स्थिती एकदा थोडं हाताळण्यात आम्हाला जेवढं आम्हाला लवकर करता येईल तोपर्यंत आम्ही करतो. पण त्यानंतर मात्र जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं आज की आपण तात्काळ आणि जलसंपदा अधिकाऱ्यांना यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत की सगळ्या नदी पात्रात अतिक्रमण तात्काळ काढलं पाहिजे, तर सर्वेक्षण करा आणि मग नदी पात्रात असेल तर धरणाच्या बुडीत क्षेत्राच्या बाहेर सुद्धा लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, जे संबंधित केलेलं क्षेत्र आहे तर त्या सुद्धा ठिकाणचं अतिक्रमण तात्काळ काढावं असं एक असा असे निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.